आपल्या हिंदू धर्मात काही झाडं आणि वनस्पतींना अतिशय पवित्र मानलं जातं. तुळशीचं रोप यापैकी एक आहे. तुळशीच्या रोपाचे जेवढे धार्मिक महत्त्व आहे तेवढेच त्याचे वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. आयुर्वेदातही तुळशीचा वापर केला जातो. हिंदू धर्मात तुळशीचा दररोज प्रत्येक घरात पूजा केली जाते आणि तिला जल अर्पण केले जाते. याशिवाय तुळशीचे पान अनेक प्रकारच्या रोगावरही फायदेशीर असतात. तसंच फार कमी लोकांना माहीत आहे की तुळशीला येणाऱ्या मंजिरा ही आपल्यासाठी फायदेशीर ठरतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील किंवा अंगणातील तुळशीला मंजिरा येणे शुभ मानले जाते. तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे अशी धार्मिक मान्यता आहे. तुळशीचा उपयोग विशेषतः भगवान विष्णूच्या पूजेत केला जातो. विष्णू पूजेत तुळशीचे पान तसेच तुळशीच्या मंजिराही अर्पण केल्यास अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. याशिवाय उत्पन्नातही वाढ होते असे मानले जातं. आजच्या युगात सुखी जीवन जगण्यासाठी पैसा मिळावा अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. घरात पैसा धनधान्य भरपूर राहण्यासाठी तुळशीचा काही मंजिरा लाल रंगाच्या कपड्यात बांधून घराच्या तिजोरीत ठेवण्यात असल्यास लक्ष्मीची कृपा सदैव राहते. आपल्या संपत्तीत वाढ होत अस तसेच आपल्या आर्थिक संकट देखील येत नाही. लक्ष्मी मातेची पूजा करताना पूजा साहित्य तुळशीच्या मंजिराचे समावेश करणं खूप शुभ मानलं जातं. शुक्रवारी माता लक्ष्मी तुळशीला मंजिरा अर्पण कराव्यात. असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा नेहमी राहते आणि घरात धनाचे आगमन वाढते. असे म्हणतात तुळशीची पूजा केल्याने घरात शांती, समृद्धी आणि सुख नांदते. जे लोक तुळशीची पूजा करतात त्यांचे जीवन सकारात्मक राहते, तसेच त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी देखील दूर होतात. घरातील पूजेचे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. त्यामुळे घरातील मंदिरात नेहमी तुळशीच्या मंजुळा ठेवाव्यात, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरू शकते. यासोबत तुळशीचे रोप लाल कपड्यात बांधावे. मंदिरात तुळशीची स्थापना करताना हे लक्षपूर्वक आणि श्रद्धेने केले पाहिजे. त्यामुळे आपण माता तुळशी आणि भगवान विष्णूप्रती आपली भक्ती व्यक्त करतो. वास्तुशास्त्रानुसार तुळशीची मंजुळा घराच्या तिजोरीत ठेवल्या घरात राहणाऱ्यांचे सर्व त्रास दूर होतात आणि घरात शांततेचे वातावरण निर्माण होते. तुळशी मंजुळाचा संबंध धनाच्या देवीशी लक्ष्मीशी आहे. त्या जर तुम्ही तिजोरीत ठेवल्या तर देवी लक्ष्मीची तुम्हाला आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.